होय, ही गाणं करू ना, शॉप तुझा नाही काय, पंकज भाऊंचा.
मग कोणता शॉप कोणता आहे?
कॉंग्रॅच्युलेशन्स.
मालकीन मी आहे. तुम्ही इन्स्टाची I D पण चेक करा. ऑनर कोण आहे?
त्याचं ना मे मेन मेन टायरला एक स्टेपनी असते, तसा तसा काम आहे हो. स्टेपनी येऊन पंक्चर होत. चल, पंकज भाऊंनी एवढी मेहनत केली आहे, त्यातल्या त्यात धंद्याला कोणाची नजर नको लागायला म्हणून काला टिक्का सुद्धा लावलेला आहे. सो काय नुसता
नुसता माकड तोंड मी कशी दिसत आहे बसिंगला नाही मग कोणला बोललो?
तुला नाही काला टिक्का बोललो मी, असं असते. ठीक आहे, तुला तर तुला. एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आवाज थोडासा खराब झाला आहे. सध्या आपण आलो आहोत शॉपवर आणि इकडे सगळी कामं
ओपनिंगला आल्यावर अशी ड्रेसिंग मारून येत जा. वा वा. तुम्ही माझ्या व्लॉग मध्ये, पंकज ठाकूर व्लॉग मध्ये, त्याच्यामध्ये दादाची ड्रेसिंग बघा.
ओपनिंगला आलो सर, एंड करतो.
ओपनिंगला आलाय तो ड्रेसिंग मारून. वा, जरा आजच्या दिवशी तरी लवकर उठायचा होता.
मग ड्रेसिंग दाखव,
ठीक आहे, माझ्या ह्याच्यात पण बघा.
काम करून करून दोघं आम्ही दमलो.
थांब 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 थांब.
कारण आम्ही कारण कारण कसं असतं ना गाईस, जेव्हा काम असतं ना, जेव्हा भावाकडे काम असतं बहिणी नटून थटून येतात आणि बहिणीकडे काम असतं तेव्हा भावाला गदा हमाली करायला लागते.
मग
ए तेव्हा पण बहिणीकडे का काम आहे तरी पण बहीण नटून थटूनच आहे, समजलं ना?
कारण आमच्या हो तुम्ही का काम केले सांग,
दादा कशी दिसते मी?
ఛీ! ఎందుకురా నీకు ఏసు బతుకు? ఛీ! ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు? ఛీ!
अशी दिसते. छी छी, मी कसा दिसतो? Wow nice. So आम्ही आलो शॉपमध्ये, बाजूला चल काम करायचं म्हणा.
अरे यार बघ ना कुठं.
आणि इकडे डिस्काउंट डिस्काउंट डिस्काउंट, पहिल्याच दिवसाचा डिस्काउंट. हे तुम्ही कपडे घ्या का नको घेऊ.
तो खोटा वाटत होता, पोलीस पण थांबले बघ चिकन वाल्यांसाठी. भाऊ यांना खोटा वाटत होता, आता दाखवला बोले चिकनचा. चिकन मन नऊ तारखेपर्यंत. हा मग
सो आणि इकडे मी काय बोलतो, तुम्हाला कपडे घे, तुम्ही घेतले नाही घेतले सगळे बघायला सांगा, घड्या काढा. आमच्याकडे घड्या काढायला माणूस आहे. गुड्डू हाय कर. हा. <laughs> आणि इकडे नीतू आलाय. नीतू कसा आहेस? अप्पू कसा आहेस? निखिल कसा आहेस? भूषण, मी मी Vikrant Patil <laughs> कसा आहेस?
एकदम मजेत.
<laughs> आणि इकडे गणेश पूजन झालेलं आहे.
गणेश पूजन सगळी तयारी झालेली आहे.
माणूस भाऊ माझा.
बरं ना? हा, हे वहिनीने रांगोळी काढलेली आहे.
महाराज, तुम्ही मला मला बोलता का मी लेट असते नेहमी. यो बघा किती वाजता आपण किती वाजता आलो ना, हा किती वाजता आले, असं कोणी झोपून राहतं का?
आता गणेश पूजनला यांचं काम आहे ना, मला बाहेर डेकोरेशन करायचं म्हणून मी असं आले आहो. चापूर म्हणायचं ना,
डान्स.
फॉर्मल आणले ना, फॉर्मल घालीन ना मग काम नाही करणार आधीच सांगतो.
का काम नाही करणार?
मग मग फॉर्मल घालून काम करू, चापड मारे.
ते चालू डोक्यापर्यंत. आई, इथे एक झिरो आला
इकडे आता गणेश पूजनला सुरुवात झालेली आहे.
ओम माधवाय नमः. तांबडात पाणी सोडा. ओम गोविंदाय आचम्य.
हावरे.
ओम केशवाय नमः.
कोट हे श्रावण म्हात्रे. तिचे बीज वाचे उच्चारी, टिळक रामदास अंतरी. हं? अरे हा, सॉरी.
माझ्या अंगावर नको पुसू.
पहिले पाया पडे.
ए, ए, ह्यो मला काय पण बोलतोय.
काय बोलला?
काय नाही.
मावशी बोलला ना?
ए बा, आधी ताई वहिनी, नंतर बोलतो काय बोलू काकू तुला चाल.
I I अच्छा, ये गेम आहे. तर आम्ही आता अ, जेवायला घरी आलेलो आणि आता परत चाललो आम्ही शॉपवर. आता पाहुणे येतील तोपर्यंत आम्हाला डेकोरेशन वगैरे करायचं आहे आणि पाहुण्यांच्या नावाखाली
काय बोलतो तू? आवाज नाही आम्हाला.
ही काली तोफारावाली माकरा आल्यान.
तू काय बोलतो? आम्हाला आवाज नाही पण. हं?
पाण्याच्यामुळे थोडासा आवाज प्रॉब्लेम होले.
पाण्याचा मुलं काय इकडं या नक्की नका कोणी मारल्या नाही इकडं ही नका.
दे मी चालतो दे. ती दे. चावी दे गाडीची, मी चालू जाऊ.
फॉर्च्युनर रे, फॉर्च्युनरची.
सो चलो अ, जाऊया आपण परत आता शॉपवर आणि तिकडे डेकोरेशन वगैरे करूया. चला आता यांना फरारी की सवारी देऊ का? फरारी की सवारी काय लाव?
लग्नाला झाली आमची.
ए! दीदीचा घे, सो आता जास्त झाला. बलून्स बनवलेले आहेत आम्ही, हे बघा. आणि अजून बलून आहे तिकडे, बाकी फुगवतोय. आता चला आपण बाहेर बघूया हा लावायला कसं लागतोय. हा आवाज थोडासा बसलेला आहे त्याबद्दल. सो इकडे डेकोरेशन कंप्लीट कंप्लीट झालेलं आहे.
स्वतःची मेहनत दाखवते स्वतःच.
कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि सगळे पाहुणे आलेत आता. रिबीन कशी कापेल? कैची माझे किसान आहे. हॅलो. तर गाईज तिकडे आता ओपनिंगची तयारी चालू झालेली आहे. शून्य मिनिटात Vikrant Patil रेडी झालेला आहे. तर मला फक्त कपडे चेंज करायचे होते. चला आता दोन मिनिटात जाऊया बाईकवर शॉपवर.
एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात हा फार महत्वाचा आहे. आणि मग अक्का साहेबांना घेतलेली मेहनत, आपल्या मुलीला दिलेली शिकवण, आज सातत्यानं आपल्या मुलीनं आपल्या आईचं नाव, आपल्या वडिलांचं नाव अगदी संपूर्ण महाराष्ट्र कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवला. ते नाव आहे भक्तिताई पाटील. त्यांचे यजमान सन्माननीय पंकजदादा ठाकूर आज करते या कार्यक्रमाची मुख्य त्यांचं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नाला तुम्हा सर्वांचा आशीर्वाद, तुम्हा सर्वांचा प्रतिसाद अपेक्षित आहे. पंचारती केली जाते. निर्मलाताई पालकर यांच्या शुभहस्ते आपण खरं तर हा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न करणार आहोत. आज आपला मराठी माणूस व्यवसाय क्षेत्रामध्ये पुढं व्हायला हवा या उक्तीप्रमाणे या गोड जोडीनं ही संकल्पना मांडली आणि इथून आपण पाहताय तर निर्मलाताई पालकर यांच्या पवित्र शुभ हस्ते खरं तर हा निश्चितच उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न होईल. प्रथमतः निश्चितच प्रथमतः खरं तर हळदी कुंकवाचं औक्षण केलं जाईल. गणाधीश तू ईश सर्व गुणांचा, मूलारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूल चत्वार वाचा, नमो त्यांचा अनंत या राजाचा. Ganpati Bappa. Thank you so much. अतिशय आनंद आणि उत्साह आणि ही फटाक्यांची आतषबाजी आहे. इथे सांगितलंय संपूर्ण मिरज नगरीला, सांगितलंय संपूर्ण उरण तालुक्याला, पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअर या शॉपचा ओपनिंग सेरेमनी सोहळा संपन्न होणारी फटाक्यांची आतषबाजी आपण पाहिली. श्रीफळ वाढवलं गेलं पालकर साहेबांच्या शुभ हस्ते. भक्तीताई
चेंज करून आलो आणि रश्मिता आहे, रश्मिताला विचारूया मी कसं दिसतो, कसा दिसतो सांग.
छत्ता.
हा मग तुझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा एक पॉईंट कमी जास्त.
छत्ता. मी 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 एक्सेप्ट करतो, मी आहो, तू एक्सेप्ट कर.
टाळी घे, एक टाळी घे.
आता लगे कट करेल ना.
अच्छा हा.
बघ ना, काय करायचं? हा तर उचलून जातो लगेच.
माझा तर होत नाही, मजा तर घेऊ.
पोर ना भेटायची तुला, लांब मुरबाड बिरवाडला बघायला लागेल पोरी आपल्याला.
त्याने बघितली ती पाहून आणणार आहे, मला माहिती आहे.
दोघी तिघी बघले.
मला माहिती आहे त्यांची एक आणणार आहे कुठली आणणार
आता सध्या
इकडे बघ, इकडे बघ.
अरे बाबा रश्मिता काय असीन.
ए पंकज येऊ बोलतो मला दे. बाई माझ्याकडे ब्लॉग घेऊ नको.
ए ह्यो पण
सगळे सगळे पाहुणे आहेत. इकडे दादा आलाय.
आयोजकांना भोगत असतो आणि त्या कलाकारांना खरं वाव देण्यासाठी अनेक ठिकाणी अनेक प्रकारची व्यासपीठ उपलब्ध करून देणारे सर्व आयोजक असतात.
दादा कसा आहेस? कसा आहेस दादा? अंकल कशा आहात?
आणि त्यातीलच एक लीग म्हणजे कलाकार प्रीमियर लीग आपण पाहिलीत, त्यामध्ये देखील सर्व कलाकार आले होते आणि त्या सर्व कलाकारांनी त्या लीगचा आनंद घेण्यामध्ये आपण त्यांना यशस्वीरित्या पाहिलं.
आणि देवानंद दादा पण आहे. कसा आहे दादा? हो, यो गोव्याचाच आवाज झाले.
भाई निकाल दे.
कॅमेरा तरी कवर.
चांगला केकला.
इथे दादा आणि वहिनी आहेत.
पकडते.
हे पंखे घे लवकर. काप चल पंखे.
पायल एक मिनिट पकड नाही.
नाही नाही, पंखे पकड, पंखे पकड. नाही पंखे.
तुझा पायल, तुझा हो पायल.
अरे नको ना, काढले आम्ही फोटो केक. यो यो इथंच राहणार आहे.
या कॉंग्रॅच्युलेशन दे
शानपणा करतोय जास्ती जरा.
तुला तो तुला टाइमपास करतो, तिचा काहीच नाही.
फेकून मारी ना मी.
कॉंग्रॅच्युलेशन
Thank you.
मुद्दाम आयडिया.
कॉंग्रॅच्युलेशन. तिने माझ्या हाताला पुसला.
अरे झाला तुझा आता.
आणि
केक दे, केक दे.
रश्मिताला घाई झाले पण नाव पायल चालवले.
नाही नाही नाही. दोघंच राहा. तुम्ही दोघांच राहा. नको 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 नको, मी काढते व्हिडिओ.
नको नको नको, नका नका नका.
या बाजूला या.
सत्यनारायण नको नको राहू दे. आ, ती बुके आम्ही नव्हतं आणला, ह्यो आम्ही आणले.
बोलाल काय, बोलाल काय, बोलाल काय?
बोला काय बोला.
डे टू you.
बाईचा लगीन होऊन दे यंदा, बाईचा लगीन होऊन दे यंदा, नाही गावाच्या पोरी जातील.
Happy birthday birthday.
ओ कॉंग्रॅच्युलेशन आपा आला.
मेरे को भी दो. हाँ, मेरे को भी दो.
Thank you, thank you.
Thank you
ए गप रे.
thank you मुंग्या.
<laughs>
त्याला दे, त्याला दे पोट दुखाल सगळ्या दे.
देवा भाऊ, भाऊ द्या.
त्यांना तो खाते त्याला
याला बघ हलकट कारा खराब करतो का मी फोटो काढतो त्याला. ऐ तो नीट कर, मी घाबरलो दोन वेळा. ओके, आता आता पोटात घ्या.
हो.
मस्त होता भाई, एकदम
ए रश्मिता, माझ्यासोबत फोटो काढे ना.
नको ना मेल्या, याचा लवकर.
म्हणजे नंतर तू मेल्या फोटो ठेवला का मी येईल.
आता तू माझ्या आधी माझ्या आधी येऊ मरेल तर काय करायचं?
चालू आहे.
नीट रान.
त्याला मी उचलत नाही.
उचलली तर एक फोटो काढ. आता आपल्याला दिगंबर दादा भेटलेले आहेत. कशा आहात?
एकदम मजेत. पंकजच्या आग्रहा खातर यायला लागला आपल्याला.
हो.
ब्लॉग बंद करा, फोटो तर येऊ दे ना.
अरे दिगंबर दादा भेटल्या ना, आमचा ब्लॉग थांबणार नाही, आहे का नाही?
हो, नाही, ब्लॉग चालू राहील आपला.
आवरा कॅमेरा तरी तिला माझ्या कॅमेऱ्याची अडचण होते.
थोडासा हे
पोटात या ना जरा मध्ये.
नाही, असं ते मला काही नाही त्याचं काही.
चला, तुम्ही पण रेडी? ओके, पोटात घ्या रश्मिता.
ए, बाबा, ओरिजिनल काम तर ओरिजिनल काम असतं, डुप्लिकेट नाही.
ते दादाचा पण चालले. कोणाला ठेवू नको? जा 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 जा. मग कामा करायला का फुल पॅन घालू मी आता? बघ कसा टकाटक. चलो, बाय बाय.
इज्जत घालवली इज्जत. येऊ नको, येऊ नको, घरा नको येऊ.
हा, चलो, आता सगळे पाहुणे हळूहळू चाललेले आहेत. आका आका माऊली, तुम्ही कुठे चाललेत?
आम्ही हाय इथे, आम्ही कुठे जाणार आहे? पाहुण्याला अटेंड करणार. आता काय करणार, जोडी पाहुणे काय भेटलं गेलं ते?
भेटलं का अंकलचं?
विकत द्या द्या द्या, दाखवा दाखवा. याच्यामध्ये अजून कलर आहेत का?
हो, ते बघा, ते बघा, हे बघा. हा स्काय ब्लू कलर पण आहे, येलो आहे, स्काय ब्लू आहे,
काय ना कामावर चांगलं ठेवलं.
होय, इगान ना शॉप तुझा नाही काय? पंकज भाऊंचा. कॉंग्रॅच्युलेशन.
चेक करा, ऑनर कोण आहे?
त्याचं ना मे मेन मेन टायरला एक स्टेपनी असते, तसं आहे, तसं काम आहे हो. स्टेपनी पण पंक्चर होत. चल भाऊ, तुमच्यासाठी खास डिस्काउंट आहे, स्पेशल डिस्काउंट. तुमच्यासाठी नाही आहे, सॉरी, तुमच्यासाठी आहे. कॉंग्रॅच्युलेशन. तुझं तोंडच गरीब बरं म्हणून तर डिस्काउंट देऊ वाटत नाही. घे तुला पण. का दमलाय तुझ्या मुला? गाईज, आमच्या मॅक्सचं लग्न करायचं आहे. एखादी बाई असेल तर सांगा.
बाई
बाई मुलगी.
कुठेतरी बाईचा तरी भला करेल.
बस जिवंत असते तरी बस. ए या बघ.
चोवीस ना वेब सिरीज करते त्यात.
आणि इकडे हा जेंट्सचा काउंटर. दादा, कपडे कसे दिले?
हाताशी दिले,
जसे तुम्ही घेतले
<laughs>
हाताशी दिले.
या तुमच्यासाठी हेअरकट फ्री आहे.
हा अं, पंकज भाऊ, ऑफर काय आहे आज?
अडीच हजाराची शॉपिंग केली तर हेअर कटिंग फ्री.
पंधराशे ना अडीच हजार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पंधराशे बोललो का पंधराशे कोण पण नेतील आज.
पंधराशे वर पंधराशे वर फ्री.
अडीच हजार. हा अंडरवेअर.
हा.
जास्त नाही, पंधराशेचा साडे सतराशेला.
इकडे
तुला लोक ऍड्रेस पाठवतो मी नंतर.
शुभेच्छा देताना काका साहेब बघा.
महाराज आलेले पूजेला, त्यांनी काकूंना पण घेऊन आले शॉपिंग करायला आणि त्यांनी शॉपिंग पण केली आहे. दोन बॅगा.
धन्यवाद. Visit again,
धन्यवाद. या इथे, या इथे, या इथे या. <laughs>
Thank you.
visit again.
Visit again.
हा.
I visit again.
Feedback नक्की द्या.
Feedback द्या नक्की.
सकाळी इंग्लिश शब्द पाठ केलं ते कामी आलं. <laughs>
मध्ये
सो आणि इकडे शुभेच्छा देताना आका साहेब, पप्पा, पंकज ठाकूर आणि उरलेली माणसा भक्ती पाटील ठाकूर.
हे इकडे बघा एकदा,
रेडी?
चौघ इकडे बघा, चौघ माझ्याकडे. हा चला, एकदा ठीक आहे.
ओके, रेडी. पोटात.
हे इकडे बघा, इकडं इकडे एकदा माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
कपडा आहे रे.
सो इकडे
बाकी हे नॉर्मल आहे, बाकी नॉर्मल रेंज मध्ये. तो एकच पॅटर्न आणलाय, रिस्पॉन्स बघायला. फक्त लावून बघ आहे साडे चार बाराचा.
ओके कर पॅक. अरे एक नंबर पाच सहा महिने
केलं
अरे काय
हा.
हा.
पण इकडे काका आलेले आहेत.
हे काय पाहिजे या असं
तो गुड बॉय. काका कशा आहात?
मस्त काय घसा साफ नाही बाबा.
नाही होला अजून.
मेन ठिकाणच्या आल्या जाऊन मेन ठिकाणच्या जाऊन आलो, बघितलं ना घसा
नानी कशी आहेस? हा?
घसा साफ करासाठी गेलो.
हो.
भेटला का तो? भेटला का नारगुंडा?
नाही भेटला. ए निक्या, कसा आहेस?
इकडे मार.
विधी कशी आहेस? अरे मॅचिंग
नाही जाणार या बाग.
थोडासा औसा औसा हातात ना, औसा हातात.
बरोबर.
काका
या बघ, आता नाही जाणार. नाही का? बरोबर बरोबर आहे.
मग मला काय अर्थ हा जर लाडान लाडान भरवतो ना तुला खावाला पुज.
जा आता नको, आता मला राग आला. इन्सल्ट केला काका.
मग इथं आमच्या भाईचा आवाज बसला तरी बोलतो.
मग काय
पोलीस पाटील काका काका कधी मी पेशंट दिसतात ना गे.
काढला.
समाजला पूजा नवीन आहे असा. वा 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 वा. हे टिपऱ्या सरळ बरं आहे टिपऱ्या नीट बरं, तिला ती झाकते. तू आतमध्ये जा ना, आतमध्ये घुस. तू तर रागवलेली बोलते मी मारीन तिला, मारीन. तू बोलते मी तिला मारीन. ऐ तू बोलते तिला मारीन, भेटल्यावर मारीन. मार ना मग यार, मार ना, शी मार ना यार. आणि इकडे पम्या दादा आहे. पम्या दादा कसा आहेस? <laughs> एकदम मस्त. तू बोलत होती ना मारीन तिला थोडं. हो ना, दूरची पिढा दूर दिली. श्रुती मार ना यार थोडासा. मग तू मगाशी कशी बोलली मला मारीन मारीन? सो इथे D J Pamya in the mix कडून एक छोटस गिफ्ट. तो इकडे आता मावशी मावशी आणि फॅमिली आली आहे. हॅलो मावशी, कशी आहेस? Thank you. मी माझी लाज घरी ठेवून येतो. कशाला लोकांना आपली लाज दाखवा, म्हणून घरी ठेवून यायची लाज. आणि इकडे मावशीने केक आणलेला आहे. बरोबर का नाही रौनक? मग Happy birthday to you. आपण घेऊया आपण आता.
ये.
ओ मावशी
पप्पा ये ना. या या या. नीता. मी काय उभी राहू?
चला, कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन.
आणि सेलिब्रेशन. यारी का चाल नाही का बरोबर?
खा तू खा.
नाही नाही, तू खा, तू खाऊन घे बाई.
हा यस दिसू दे ना त्यांना, मग दोन्ही हात भरले ना.
हे घ्या. नाही, घ्या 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 हो घ्या. आहे ना.
फोटो काढला नाही ना? फोटो काढता बा. ए अरे मावशे काय करते?
मूर्ख काय का केले? पागल कुठला?
कुठला दापोड्याचा?
हा. आम्हाला पण न्याल का?
सो इकडे मॅच जिंकलेल्याची पार्टी आहे, पार्टीची अरेंजमेंट चालू आहे.
पार्टी आहे महाबळेश्वरला, महाबळेश्वरला.
पार्टी आहे, पार्टी आहे. महाबळेश्वर, महाबळेश्वरला पार्टी.
या मजा करून या.
यार, पण आम्हाला पण न्याल का?
नाही नाही, कच्चा लिंबू नाही, कच्चा
तुम्ही का तुम्ही का
तुमची टीम नाही,
लिंबू नाही.
टाकून नाही
तुमची टीम वेगळी होती, तुम्ही
सपोर्ट केलता.
अरे यार, अरे यार,
हा, कर्णधार आणि तुम्ही टीमचं बघून घ्या.
नाही केला
नाही
सपोर्टला पण नाही.
आम्हाला काही नाही, काही नाही.
सपोर्ट केला. सपोर्ट. अरे मेन मेन गोष्ट सांगू, मला
दाखव दाखव दाखव.
पण मी काय बोलतो,
क्रिकेट मधलं समजत नाही. बाजूच्या आणि उडी मारली का मी पण उडी मारायची.
अरे मी मना हा चौका मारला तरी नाताची.
मी काय बोलतो पण मी काय बोलतो जे मॅचला किंवा टुर्नामेंटलाच नव्हतं त्यांना, त्यांचा काय?
त्यांचा काय नाही,
आहे?
त्यांनी
तो आला ना, तू गेलेला ना
तू
गोव्याशी काजू
फिरायला.
जाऊ का?
आणल्यात.
तुला तुला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तू येऊ नको बस, एवढंच बोलू शकतो.
बस.
ए पुढच्या वर्षी आंबू चिंबू.
ते तेज वय सन्मानचिन्ह देऊ,
अकरा हे अकरा मध्ये पंधरा आंबा चिंबू.
गाडी होय.
सत्कार करू, शाल देऊ.
तुझा सत्कार इथं करू का? सलमानजींना गाडी नाही.
<laughs> नको, ते पार्टीचं असेल तेव्हा एक कॉल करा फक्त मग.
चालेल चालेल,
ट्रॉफी पण आलेली.
Bye bye.
चला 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 बाई बाई, चला चल.
चला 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 भाऊ, चला चला.
सो आणि सगळे पाहुणे निघाले. चालले तुम्ही रोनक? चाललास? हा हा हा. सो चला आता, अं, सगळे पाहुणे वगैरे गेलेली आहेत आणि आम्ही रिलॅक्स मोडमध्ये बसलो.
सकाळपासून इथं कोणीच
काय कसा काय धंदा आपला? <laughs>
लाख लाख लाख.
अं, धंदा होणारच गाईज, कारण कसं आहे, पंकज भाऊंनी एवढी मेहनत केली आहे, त्यातल्या त्यात धंद्याला कोणाची नजर नको लागायला म्हणून काला टिक्का सुद्धा लावलेला आहे.
सो काय नुसता
नुसता माकड तोंड मी कशी दिसत आहे बा सुंदर नाही मग कोणला बोलला?
तुला नाही काला टीका बोललो म्हणजे असं असते. ठीक आहे तुला तसं. सो आणि इकडे सगळी पाहुणे मंडळी गेलेली आहे. आम्ही चुरलोत आता.
दादाचं सेलिब्रेशन.
सन्मान कोणाचा बर्थडे आहे?
बर्थडे.
दादाचा.
दादाचा.
हा अरे विश करूया ना दादा.
आज नाही, होऊन गेलेला आहे. पार्टी केव्हा भेटते तर?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही पार्टीची अपेक्षा ठेवतो. <laughs>
आता पण आमच्याकडे चिकन बंद आहे.
तो
सूरज भाऊ काय बोलतात बघा. मी मी बोलली पार्टी कधी भेटते तर दा भाऊ बोलतात आजच.
बाजूलाच बाजूलाच चायनीज आहे.
मला कशी काय बोलते बाजूला चायनीज आहे. चला बसू.
आज पूजा झाली ना, तुम्ही व्हेज व्हेज खा.
ते उद्या खाऊ, त्या उद्या खाऊ.
आज रविवार आहे, व्हेज खा. उद्या सोमवार आहे, उद्या पण व्हेज खायला लागेल. स्वतः सन्मान दादाच्या बर्थडेचं सेलिब्रेशन करूया आपण.
चला घेता.
Happy birthday to you, birthday dear Sanman भाऊ, happy birthday to you.
Happy birthday, happy
मम्मीला काय नाही बोलत.
ठेवतोय ना का राहू दे हाय
Happy birthday. बघा कुठे ठेवायचं.
कोण आहे, कोण खाणार?
एक घ्या घ्या भाऊ घ्या.
तुमचा बर्थडे नाही की कोणचा बर्थडे आहे?
घ्या तुमचा.
कोणच नाही सेफ्टी वाटत एक ठेवतोय मी लास्ट
दीदी
सो इथे दीक्षा आली आहे. हॅलो हॅलो. आणि बाबू आहे. बाबू तुला काय दिसला बाहेर? तुला बाहेर काय दिसला?
लॉलीपॉप दिसतं ना त्याला सगळीकडे.
<laughs>
त्याला लॉलीपॉप दिसतात सगळीकडे.
तो तो लॉलीपॉपच शोधतोय. लॉलीपॉप हे बघ याच्या खिशात ठेवलंय. आणि काय रे खिशात ठेवायचं असते, घे त्याच्या खिशातून जा.
मग ही दिसल्यावर खाते ना, म्हणून खिशात लपवून ठेवतो.
तर बघ जा घे जा खिशातून जा घे जा.
नाही.
त्याला एक मोठा असतो विचार केला, मोठा असतो तुला सांगितलं असता, जाऊ दे.
तो गेला.
<laughs>
चालेल.
तुम्ही कधी आले?
मी कालपासूनच आलोय, तुमची नजर माझ्यावर आता.
<laughs> आणि इकडे काल सगळं सेट करतानाच कपडे पसंत केलेले, सो त्यांची पण शॉपिंग आता होईल. <laughs> झाली का? शी. सो चला आता सगळं आटपलं. अ, कार्यक्रम आणि माझा दोघांचा कार्यक्रम झालेला आहे.
तर माणसानं जरा कमीच बोलायचा, उगाच अं, विनाकारण कोणाला बोलायचं नाही. खाऊ.
बाबा ना बाबा. सो चला आता आम्ही निघालो. अरे गुड्डू दोन चार पिशव्या दे ना मला पण.
पप्पा या काय पप्पा थांब पिशवी देते तुम्हाला.
गुड्डू दोन चार पिशव्या दे ना, रद्दी भरायला.
हा पिशवी देते ना.
सो चला आता सगळं सामान वगैरे भरलं आणि आम्ही निघालो. Bye bye.
Bye bye.
<coughs> आणि यांनी तर गोंगाट भरले कौशांचा.
तिसगावला.
Bye bye.
मामा काय बसला?
अरे थांब, पाय दुखतात ना.
चल.
नको नको करू.
निघले न सगळी टाइमपास करीत चले. छी छी, वा नाईस. छी. अरे गुड्डू, इकडे बसल्यावर तिला बरं वाटतं, तिकडे बसल्या दुखते. सो चलो काय, आम्ही आता चाललो घरी. Bye bye. ऐ फिरते आ गया रे बाबा तू. तू काय फिरते गोल गोल?
इकडचे पलवलं, इकडे.
अरे काय चालू तुमचा?
नाही.
जा तुम्ही झोपा, जा ना, तुम्ही का जागल्या? सो चलो आता भेटूया उद्या एका नवीन ब्लॉग. बाबा.
बाई थांबा एक.
Bye bye.